साहेब, ज्येष्ठ शिवसैनिकांची भेट घेतली आहे. राज्यभर तुम्ही अनेक शिवसैनिकांच्या भेटी घेतात, काय नवीन समीकरण तयार करतायत का जुन्यांना घेऊन?
जुने तर महत्वाचे असतात, यांनी खऱ्या अर्थानं संघटनेचा पाया रचलेला आहे आणि अशा शिवसैनिकांना भेटलं पाहिजे. भले आज ते कामात त्यांची गती कमी किंवा जास्त असू शकते, परंतु जे काही संघटन शिवसेना सातत्यानं गती प्रगती करत आलेली आहे ती खऱ्या अर्थानं या शिवसैनिकांनी जे परिश्रम केले त्याच्या बळावर. आणि म्हणून अशा ज्येष्ठ शिवसैनिकांच्या गाठीभेटी मी कुठेही गेलो तर घेत असतो. आज पुण्यामध्ये जे आमचे बारीक जे आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख राहिले पुण्याचे ज्येष्ठ शिवसैनिक हे जुने पाच पन्नास वर्षापासून काम करणारे, त्यांच्या इथं सगळे जुने शिवसैनिक एकत्र भेटले आणि मला वाटतं सगळ्या चर्चा केल्या. बाकी याच्यावरती काही याच्यावर शिवसेना कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून अशा पद्धतीनं कुटुंबात गाठी भेटी घेतल्या पाहिजे.
करताय तुम्ही जुन्या शिवसैनिकांशी मोठ बांधण्याचा प्रयत्न करताय, पण एक खरंच जुने शिवसैनिक आहेत ज्यांचं नाव राणे आहे. काल ना एका दहीहंडीत बोलताना रामदास कदम राम कदमांनी असं सांगितलं होतं की बांद्र्याचे काही लोक आहेत जे राणेंना भीतात. राणेंनी त्याच्यावर नाव न घेता टीका केली की मला माहिती नाही कोण भीतं, पण तिथले बरेच लोक मला भीतात, किंवा राम राम कदमांना विचारा नावं नावं सांगतील.
कोण राणे?
जुने शिवसैनिक आहेत ना
कोणते राणे? खूप आहेत, कोणते राणे?
नारायण राणे.
तुमच्या भाषेत कोंबडीवाले.
नारायण राणे आता थोडी आहे, ज्यांनी स्वतःचा पक्ष ज्यांना गुंडाळून ठेवावा लागला ते शिवसैनिक कसे असतील आता? ज्यांनी स्वतः पक्ष स्थापन केला होता त्यांचा पक्ष त्यांनी विसर्जित केला, ते लोक कसले शिवसैनिक आहे आता? हे लोक तर आता भारतीय जनता पार्टीची गुलामी करण्यासाठी गेले, यांना शिवसैनिक कसं म्हणता येईल आता? हे गुलामी करतात, मोदी शहा इतर राज्यामध्ये फडणवीस यांची गुलामी करतात, हे गुलाम आहेत. कारण यांच्याविषयी फडणवीस वगैरे काय काय बोललेले सभागृहातले ते भाषण आहे का? त्यामुळे गुलामी लोक, गुलाम लोक आहेत, हे काय शिवसैनिक थोडी आहे.
तर राज्यात राज्यात लाडकी बहीण नंतर लाडकी सून योजना आणण्याचा नवीन प्रस्ताव आहे राज्य सरकारकडे.
बच्चू कडूंनी आज बच्चू कडूंनी आज
खरं तर लाडक्या बहिणीचा फटका तुम्हाला जास्त बसला निवडणुकीत. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अ, सुनेचा बसण्याची शक्यता आहे, कसं बघताय?
या निवडणुकीत सुनेचं
मला असं वाटतं लाडक्या बहिणी किती कमी झाल्या हे जरा बघितलं का? निवडणुकीपुरती लाडकी बहीण आणि या राज्यातल्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणं ही लाडकी बहीण यांना लकला. परंतु किती लाडक्या बहिणी इलेक्शन झाल्या आल्या नऊ लाख कमी झाल्या, आता सव्वीस लाख कमी करायचे आहे. आणि मंत्री राजरोसपणे म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याचा विकास खुंटलेला आहे. आणि मग ही तरी लाडकी बहीण लाडकी बहीण आपण म्हणतो. मला असं वाटतं इलेक्शनच्या संदर्भात हे फंडे आहेत, एका वेळेस लोक भुलत असतात, नेहमी नेहमी अशा योजनेला लोक भुलत नसतात असं मला तरी वाटतं.
बच्चू कडू आज म्हणलेले आहेत की त्यांना जे दहा दहा हजार मतं मिळणार होते ते गायब कर करण्याचा त्यांना ऑफर होती, असं त्यांनी गौप्यस्फोट केलेला आहे.
हे बघ, आज देशामध्ये या विषयावर चर्चा होते.
की मतचोरीचा प्रकार हा गावोगाव झालेला आहे. आता हरियाणातल्या एका सरपंचाचं उदाहरण तर सगळ्या भारतासमोर आलेलं आहे की याला पडलेले मत दुसऱ्याला, म्हणजे मत चोरी कोणी केली होती? निवडणूक यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी. आणि म्हणून बच्चू कडू जे म्हणतात तेही सत्य आहे. आज गावगाव अशा पद्धतीनं कार्यकर्ते मतचोरीचे प्रकार समोर आणतात आणि माझ्या माहितीप्रमाणे आज राहुल गांधी मतचोरीच्या संदर्भात सोळा दिवसाची यात्रा बिहारमध्ये करतात आणि हा विषय एक अतिशय प्रभावीपणे जनतेसमोर आला आहे. लोकशाही धोक्यात आणण्याचा हा प्रकार आहे. तेव्हा बच्चू कडूंसारख्यांना पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने अशा योजना, लोकसभेनंतर विधानसभेचे मतदान झालं, जे पाच पाच वर्षात वाढलं नाही एवढं मतदान एवढं तीन महिन्यात वाढलं होतं. आणि त्याच्यामुळं हे तर स्पष्ट झालेलं आहे की निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा बटीक बनलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.